बोलती पुस्तके, ज्यांना वाचनाचा नाद त्यांना बोलती पुस्तके घाली साद. आमचं चॅनल सबस्क्राईब करा आणि सबस्क्राईब करायला इतरांनाही सांगा.
नमस्कार श्रोते मित्र हो, बोलती पुस्तके सादर करीत आहे ज्येष्ठ लेखक जयवंत दळवी लिखित कादंबरी बाजार, प्रकरण 12वे. देऊ दुकानावर आला. कालिदास स्टोव्हवर चहा उकळत होता. त्यातच तो तल्लीन होता. रस्त्यावर 50-50 गिरायकं चहा पित होती. झाडांच्या दोन्ही पारावर बसून रस्त्यावर उभं राहून काही ताज्या चहासाठी खोळंबली होती. गल्ल्यावर चंदूशेठ बसला होता. समोरचं काही दिसत नसल्यासारखा तोंडानं श्लोक पुटपुटत होता. बाजूला बाळू उभा होता. गोरा गोमटा, 12 वर्षाचा गुटगुटीत पोरगा. त्याची चेष्टा करण्याचं निमित्त करून पटकन बाळूच्या चोळण्यात हात घालून त्याला हसवायची चंदूशेठला सवय होती. देऊ आला आणि गल्ल्यासमोर उभा राहिला. एकदम चंदूशेठला जाग आली. कोण शूत है? शेठ कप गेले. समजा फुटला? फुटला नाही, म्युनिसिपालिटी गाडी ले गया. कैसा? रस्ते पर रखा था. क्यों? गाडी आली तेव्हा राधी फळवाली तिच्या पाठीला हात लावला. तो धंदा तुला कुणी दिला? आणि किटली? वो भी गई. गई? पित्तळ की किटली गई गाडीतून? चंदू शेटला काय बोलावं ते कळेना. त्यानं दोन तीनदा इकडं तिकडं पाहिलं. बाळू नाक खाजवीत हसत होता. चंदू शेटनं दोनदा कालिदासच्या तोंडाकडं पाहिलं, पण कालिदास या जगात नव्हताच. बाळू मात्र अजून पोरीसारखा हसत होता. देऊ थोडा सावध होऊन उभा राहिला. त्याला वाटलं चंदूशेठ फटकन उठेल आणि त्याच्या कानपटावर आवाज काढेल, पण तसं काही झालं नाही. चंदूशेठनं कधी कोणाला शिवी दिली नव्हती, कधी कोणावर हात उगारला नव्हता. त्यानं शेजारची पाटी ओढली, पेन्सिलीनं आकडेमोड केली. तो देऊला हिशोब समजावू लागला. जो ध्यान दो, कप बशाचा समजा 9 रुपया पकडला, किटलीचा तसा किटली तो मंगा है तो भी 45 रुपया पकडला, समजा 54 रुपया थया, समजे ना? देऊन मान हलवली. बाळू पुन्हा खुदकन हसला आणि गल्ल्याला पालीसारखा चिकटला.
बाळू रस्त्यावर असता तर देऊन त्याच्या कानाखाली आवाज काढला असता. आज तारीख 20 100 रुपये झाला, रोजी 5च्या हिशोबानं, बरोबर नाही? असं विचारित चंदूशेठ देऊच्या तोंडाकडे बघत राहिला. देऊन गरीब चेहरा केला, दोन्ही कान धरले आणि म्हटलं, शेठ मला माफी करा, ये चूक परत होणार नाही. 3.5 वर्षात एक कोप फुटला नाही माझ्या हातून. बराबर, काय वांदा नाही, असं म्हणत अतिशय शांतपणे चंदूशेठनं 10च्या 4, 5ची 1 आणि 1ची 1 अशा नोट त्याच्या पुढ्यात ठेवल्या आणि नाकावरची माशी उडवल्याप्रमाणे हवेत हात उडवून त्याला जायला, खाली उतरायला सांगितलं. शेठ तुम्हाला पाव पडता. देऊ गल्ल्याच्या बाजूला चंदूशेठचे लोंबते पाय शोधू लागला. ना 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 रे भाई, असं म्हणत चंदूशेठनं आपले लोंबते पाय वर घेऊन आसन मांडी घातली आणि तो शांतपणानं म्हणाला, तू तो संत्रा मोसंबी फळना धंदा कर नी, हा तो बेकार चायनी धंदाचे. परत एकदा चंदूशेठनं हातानं त्याला जायला सांगितलं आणि तो डोळे किलकिले करीत स्तोत्र पुटपुटू लागला. बाळू अजून तोंडावर हाताचा तळवा दाबीत हसत होता. देऊन पुढ्यातले पैसे उचलले. खाली उतरताना त्यानं बाजूला कालिदासकडे पाहिलं, पण कालिदासनं नजर उचलून सुद्धा वर पाहिलं नाही. देऊ खाली उतरताच मात्र बाळू चंदूशेठनं चोळण्यात हात घातल्यासारखा खदाखदा हसला. देऊन फक्त संतापाच्या भरात एकदा मागं वळून पाहिलं. बाळू हसतच होता आणि चंदूशेठ डोळे किलकिले करून स्तोत्र पुटपुटत होता. त्यानंतर आप्पा साठेंनी सांगितलं म्हणून देऊ युनियनकडे गेला. आप्पा म्हणाले, चंदूशेठला तुला नोकरीवर घ्यावं लागेल, नाहीतर हजारभर रुपये नुकसान भरपाई तरी द्यावी लागेल. म्हणून देऊ युनियनकडे गेला. युनियनचा कुंटे देऊबरोबर टॅक्सीनं आला. टॅक्सीचे 11.5 रुपये देऊन दिले. कुंटे तावा तावानं चंदूशेठशी भांडला. ते भांडत असताना चंदूशेठ शांत होता. नुसता शांत नाही तर डोळे किलकिले करून स्तोत्रसुद्धा म्हणत होता. त्या दिवशी लाल बावटे घेऊन कुंट्यानं 2 माणसं दुकानावर पाठवली. त्यांनी आणि देऊन मिळून जबरदस्त घोषणा दिल्या. घोषणातून भांडवलशाहीचा पाडाव केला, कामगारशाहीचा विजय केला. त्याशिवाय आणखी घोषणा सुचल्या नाहीत की चंदूशेठ कौन है, कामगारों का दुश्मन है, अशी बोंबाबोंब केली. मध्येच पटापट आरत्या म्हटल्याप्रमाणे कौन है चोर है, कौन है चोर है अशी पटापट देवाणघेवाण पण केली. पण चंदूशेठ शांतपणे स्तोत्र म्हणत गिरायकाकडनं पैसे घेत होता.
गिराईक पूर्वीप्रमाणेच गर्दी करून उभ्यानं चहा पित होती. घसे सुकले तसे तिघे थोडा वेळ शांत बसले. पारावर बसून राहिले. देऊ सोडून त्या दोघांना बाळून चहा आणून दिला, मोफत. तो ते दोघे प्यायले. चहा अच्छा बनाता असं सर्टिफिकेट सुद्धा त्या दोघांनी दिलं. त्यांना दिवसातून 8-10 वेळा चहा मिळत होता. हे 2 दिवस झालं. त्या दोघांना दर दिवसाला देऊला 5-5 रुपये जेवणाला द्यावे लागत. त्यामुळे देऊ गडबडला होता, पण त्याची सुटका झाली. तिसऱ्या दिवशी कोणी आलाच नाही. देऊही त्यांना जेवणाचे पैसे द्यावे लागतील म्हणून बोलवायला गेला नाही. पण रस्त्यावर एकदा आप्पा साठे भेटले. देऊ शाळेसमोरच्या गाडीसमोर बटाटेवडा खात उभा होता. त्याला बघताच आप्पा त्याच्याजवळ येऊन उभे राहिले. युनियनच्या निदर्शनाचं काय झालं? आप्पांनी त्याला विचारलं. ते देऊच्या हातातल्या बटाटवड्याकडे बघत औंढा गिळू लागले. खाणार? खाऊ? असं म्हणत आप्पा साठे हसले. मग बराच वेळ तळलेली मिरची चावत आप्पा चवीनं बटाटवडा खात राहिले. वडे गरम होते, तोंड भाजत होतं, ते त्यांना आवडत होतं. ते म्हणाले, कित्येक दिवसानं वडा खातय. या कारभाऱ्याचा वडा बरा असतो असं ऐकलं होतं. मच मच आवाज करीत ते बराच वेळ वडे खात राहिले. मग त्यांना देऊची आठवण झाली. म्हणाले, युनियनचं पुढं काय झालं? काय नाही अहो, त्या भोसडीच्यांना दिवसाला 5 रुपये जेवणाला मी द्यायचं, त्या भडव्या कुट्ट्याला टॅक्सीने मी आणायचं आणि सोडायचं, तिथंच गेले 23-24 रुपये. बास हो असं म्हणून त्यांना हातातला कागद चोळा मोळा करून टाकला. कळलं मला, आप्पा म्हणाले. त्यांना आणखी 2 वडे खायची इच्छा होती म्हणून ते समोरच्या परातीतल्या वड्यांकडे बघत राहिले. काय? चंदू शेटनं त्या दोघांना 50-50 रुपये दिले आणि कोणत्याला 200. कोण सांगतो? मी सांगतो, त्यानंच मला सांगितलं. म्हणाला झाडाला बांधलेले बावटे सुद्धा न्यायला परत आले नाहीत. आप्पा साठे अजून तिथं थांबलेच होते. देऊ पैसे देऊन निघाला तरी आप्पा ओठावरनं जीभ फिरवीत वळून वळून वड्यांकडे बघत होते. देऊन बिस्तरा आणला आणि मास्तरांच्या खोलीत टाकला. तो बिस्तरा आणायला चंदूशेठच्या दुकानात गेला तेव्हा काहीतरी गडबड होईल असं त्याला वाटलं होतं, पण काही झालं नाही. तो गेला आणि चंदूशेठच्या समोर उभा राहिला. केम बिस्तरा नेतो. ने.
देऊन कोपऱ्याला बिस्तरा उचलला आणि जाऊ लागला. तेवढ्यात चंदूशेठनं डोळे उघडले. म्हणाला, बैडी या. देऊ बसला. शेठनं बाळूला त्याला चहा द्यायला सांगितलं. देऊ चहा प्याला आणि उठला. गल्ल्यापाशी येता चंदूशेठनं त्याला रुपया दिला आणि तो स्तोत्र म्हणण्यात घडून गेला. खाली उतरताना देऊन पाहिलं, झाडाला बांधलेले दोन्ही लाल बावटे तसेच होते. तो मास्तरांच्या खोलीवर आला तेव्हा मास्तरांना आनंद झाला. ते म्हणाले, हे बघ, तू चिंता करू नकोस, तू इथं झोप. छाव. देव म्हणाला, मी रात्रीला बिस्तरा घेऊन खाली जाईन. नको रे देवजी, तू इथं खोलीत झोप. हल्ली मी खाली फळीवर झोपत नाही. का? आता मला जिने चढता उतरताना त्रास होतो. हल्ली मी फारसा खाली उतरत नाही. बोलता बोलता ते देऊच्या तोंडाकडे पाहत राहिले आणि मग थोडा वेळ विचार करीत राहिले. त्यांना वाटलं याच्याशी बोलावं की बोलू नये. क्षणभर मान वर करीत ते चष्म्यातनं बघत राहिले. कडवट तोंड करीत गळ्याकडचे जळजळ गिळत त्याने दोन लांब ढेकर दिले आणि म्हणाले, देवजी, तुला देवानं पाठवला. या एक दोन दिवसात दुकानात येऊन तुला सांगावं असा मी विचारच केला होता. काय? की रात्रीला माझ्या खोलीत येऊन झोप म्हणून. का? तू माझ्या सोबतीला असलेला बरा. का? अरे हल्ली मला भीती वाटते. कसली मास्तर? हा परमानंद रात्री झोपेत माझा गळा दाबून मारेल म्हणून. का पण? पैशासाठी. अरे या एका खोलीला लाखभर पगडी मिळते म्हणाला. भर बाजारातली खोली खालच्या प्लंबरलाच हवी आहे गोडाऊन करायला. मग तुम्ही कुठं राहायचं? मला मारायचं गळा दाबून. आणि परमानंद कुठं राहील? जाईल कुठेतरी. त्याला काय, कुठंतरी दारू पिण्यापुरती त्याला जागा हवी. एवढं बोलता बोलता मास्तरांचे डोळे रक्त आल्यासारखे लाल झाले. ते मुळू मुळू रडू लागले. शाळेत जाणार नाही म्हणून रडणाऱ्या पोरासारखे. मग खूप वेळानं डोळे पुसत म्हणाले, तो परमानंद माझ्या अंगावर खेकसला किंवा तुला काही बोलला तर उठ आणि बेलाशक त्याच्या मुस्कुटात एक दे, नाहीतर त्याच्या कंबरड्यात लाथ घाल. मग थोड्या वेळाने ते म्हणाले, आपल्याच पोटच्या मुलाबद्दल असं काही बोलायचं म्हणजे लाज वाटते, पण पण काय करणार, दिवसच कठीण आलेत. भिंतीला लावून ठेवल्या बिस्तऱ्यावर बूट टेकून देऊ सरळ सगळं ऐकत होता.
तू थोडा चहा घेशील? मास्तराने विचारलं. नको. का? घेतला आत्ताच. बरं. मास्तर म्हणाले, तू आता चंदू शेटला विसर. आता तुझा पुढे विचार काय? तसा नक्की विचार काय नाही. आप्पा साठेच्या दुकानात टाटा कंपनीचं कापड दुकान येणार, तिथं पॅकर म्हणून ठेवून घेतो म्हणून आप्पा म्हणाले. राधी म्हणते तिच्या धंद्याला मदत कर, पाव हिस्सा देईन. बघायचं तुझं आप्पा साठेंचं जमलं तर बरं होईल, समजलं? मास्तर म्हणाले, रस्त्यावरच्या धंद्याला काय अर्थ नाही. पोलीस, म्युन्सिपाल्टी यांचा खूप त्रास होईल. रोज चिरीमिरी द्यावी लागेल. शिवाय कधीतरी एकदा धाडीत माल जाईल. मास्तर उठले. त्याने लोखंडी कपाट उघडलं. आपल्या छोट्या तिजोरीतनं देऊचं बँक बुक काढलं. म्हणाले, हे तुझं बँकेचं पुस्तक, यात तुझे 580 रुपये आहेत. असू देत, हसू देत, तुला आपलं सांगून ठेवतो. असं म्हणून त्याने ते पुस्तक परत तिजोरीत ठेवलं. मास्तर, देऊ गुडघे छातीशी आवळत म्हणाला, बँक किती खर्च देईल? कशासाठी? टॅक्सी टाकीन. तुला टॅक्सी चालवता येते? शिकीन. टॅक्सीपुरतं कर्ज मिळालं तर? मास्तर देऊच्या तोंडाकडे बघत राहिले. त्यांच्या मनात आलं, बँकेने का कर्ज देऊ नये? बँकेचा माणूस याच्याकडे आला पाहिजे. टॅक्सी मिळवून देईपर्यंत सगळी कामं बँकेनं केली पाहिजेत. उलट याला मी उद्या बँकेत घेऊन गेलो तर याला कर्ज का देता येणार नाही याची 1760 कारणं बँकेचे लोक देतील. मास्तर म्हणाले, उद्या आपण बँकेत जाऊ. 50-60 हजारांचा प्रश्न आहे, पण प्रयत्न करू. मास्तर त्याला घेऊन बँकेत गेले. पण देऊला 30-40 हजार रुपयांचं कर्ज देण्यात किती अनंत अडचणी आहेत ते मास्तरांनी उभ्या उभ्या ऐकलं. खुर्च्या रिकाम्या होत्या, पण एजंटानं देऊला तर नाहीच, पण मास्तरांनाही बसायला सांगितलं नाही. एजंटाचा एकूण सुरच निरुत्साहाचा होता, त्यामुळं मास्तरही रदबदली करण्याच्या फंदात पडले नाहीत. बँकेतनं बाहेर पडताना मास्तरांनी देऊला सांगितलं, तू ती अप्पा साठेकडचीच नोकरी बघ.
देऊला एकदम वेगळे दिवस गेल्यासारखे वाटले. गेली 3-4 वर्षे तो चंदू शेटकडे नोकरीला होता. सकाळपासून रात्रीपर्यंत कामाच्या रगाड्यात होता. किटल्या भरणं, बाजारात चहा वाटणं, परत धावत धावत दुकानात जाणं, परत येणं, बरीचशी ठरलेली गिरायकं, त्यांच्याशी थोडं थोडं बोलणं, यात त्याचा दिवस कधी जायचा ते त्याला कळतच नव्हतं. दिवस उगवतो हे त्याला कळायचं, मध्यरात्र होते हेही त्याला कळायचं, पण त्या दरम्यान 10-12 तासांचा दिवस असतो याचं त्याला फारसं भानच नसायचं. आता नोकरी सुटताच मध्ये फार मोठा दिवस असतो याची त्याला जाणीव झाली आणि हा दिवस घालवणं कठीण जाऊ लागलं. मास्तरांच्या घरून तो निघाला. तडक काटवाल्याच्या हॉटेलात आला. तिथं त्यानं मालपोहे खाल्ले. खूप खूप दिवसांनी, कित्येक दिवस तो काटवाल्याकडे आलाच नव्हता. चंदू शेटच तो मोठा ग्लास भरून चहा प्यायचा आणि तो चहा पिताना त्याला खूपच बरं वाटायचं, कारण तो चहा पिताना त्याच्या मनात पैशांचा विचार येत नसे. आता काटवाल्याकडे त्याने मालपुवे मागितले तर त्यानं विजारीचा खिसा चाचपून पाहिला. काटवाल्याकडे सकाळी नेहमीप्रमाणे घर बांधणीच्या कामावरची माणसं बसली होती. आपल्या घरच्या चपात्यांच्या सुरळ्या उघडून काटवाल्याची जळजळीत तांबडी उसळ, चहा, सगळी कामाठी माणसं. तिथं दलाल यायचा आणि बांधकामावर हवी तेवढी माणसं घेऊन जायचा. ती माणसं एकमेकाशी वचा वचा बोलत खात होती. चहा पिऊन देऊ बाहेर पडला. बाहेर पडताना काटवाल्यानं विचारलं, हल्ली चंदू शेटकडे नाही? देऊन नकारी मान हलवीत विचारलं, तुमच्याकडे काय आहे काम? काटवाल्यानं नकारी मान हलवली. देऊ खाली उतरला. रघुच्या पानाच्या गादीवर सोनू प्लंबर अपराधी तोंडानं उधारीचा हिशोब करीत होता. दर दिवशी सोनू रघुकडून 15 पैशाची पुडी घेतो. त्या पुडीत चिमूटभर तंबाखू आणि सुपारीची 4 बारकी खांड बांधलेली असतात. त्यासाठी त्याच्याकडे नेहमीचे पैसे नसतात. तो परत एक पुडी उधारीवर मागत होता आणि रघु पूर्वीच्या 8-10 पुड्यांचं विचारित होता. काय सांगताय काय? ता 3 पुड्यांचा दिला हिसाब मी, असं सोनू परत परत सांगत होता आणि रघु चिडत होता. मागचे पैसे दिल्याशिवाय रघु पुडी द्यायला तयार नव्हता. सोनू अपराध्यासारखा तोंड धरून उभा होता. त्याच्या सांध्याच्या हाडावर हाडं उगवली होती. श्रीपती गिरायकांची वाट बघत उकिडवा बसला होता. तो पिऊन आला होता, पण पूर्ण शुद्धीवर होता. ओठावर जीभ फिरवीत मिटक्या मारीत होता. डोळे ताड झाले होते आणि तो झक मारल्याच्या भावनेने पश्चाताप झाल्यासारखा स्वतःशीच ओठात गुपचूप हसत होता. त्या हसण्यात पश्चाताप होता.
नको ते करू नये, ते आपल्या हातून होतंय ही जाणीव होती. गिराईक बघण्यासाठी त्याला आपले डोळे वर उचलता येत नव्हते. झाडाच्या मुळाशी एका दगडावर झगडू बसला होता. पुढ्यात डबडा आणि दोन ब्रश घेऊन कागदाच्या पुडीतलं फरसाण खाण्यात दंग झाला होता. त्याचे केस पिवळे पिवळे पिकले होते. डोक्यातनं पू आल्यासारखे तशीच वाढलेली खुरटी दाढी मिशी. पायजम्याच्या फाटक्या भोकातून दोन्ही गुडघे बाहेर आले होते. खूप दिवसांनी खात असल्यासारखे तो शेवया गाठिया पापडी खात होता. एखाद्या बादशहासारखा पाठीमागे झाडाला टेकला होता. धन्यवाद. उर्वरित कादंबरी पुढील भागात
उपलब्ध आहेत. तिथे प्रत्येक कादंबरीचे सर्व भाग एकत्रित मिळतील. त्यामुळे सध्या सुरू असलेल्या क्रमशः कादंबरीच्या पुढील भागासाठी वाट पाहण्याची गरज नाही. तुमच्या वेळेनुसार तुम्ही संपूर्ण कादंबरी सलगपणे ऐकू शकतात आणि साहित्याचा आस्वाद घेऊ शकता. कृपया आमच्या चॅनलच्या होमपेजवर जाऊन प्लेलिस्ट चेक करा आणि तुमची आवडती कादंबरी निवडा. धन्यवाद.